श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग नऊ. इतर कोणतेही पुण्य नामस्मरण पुण्यास तुलत नाही. समुद्रवलयांकित पृथ्वीचे दान करिता समान नये नामा. म्हणौनी कोणी न करावा आळस, म्हणा रात्रंदिवस राम राम. सकळी शास्त्रे पठन करिता वेद, सरी नये गोविंद नामे एक एके. सकळी तीर्थे प्रयाग काशी, करिता नामाशी तुळतीना. करवती करमरी देहासी दंडन, करिता समान नये नामा. तुका म्हणे ऐसा आहे श्रेष्ठाचार, नाम हेची सार विठोबाचे. इतर काही नामनिष्ठांचे अनुभव. संख्यायुक्त नामजपाचे श्रद्धायुक्त अनुष्ठान करून अनुभव मिळविलेले नामयोगी वामन भीमराव यर्झरवीरकर मुरगोड यांचे सविस्तर अनुभव मागे दिले आहेत. यापुढे इतर काही लोकांचे अनुभव थोडक्यात देऊन नामधारकांना अत्यंत उपयोगी अशा मुद्द्यांची चर्चा करण्याचा विचार आहे. पुढे दिलेल्या लोकांपैकी राहणार विठोबा नरगुंदकर यांची मात्र समक्ष भेट झाली असून त्याने आपल्या मुखाने सर्व हकीकत सांगितली आहे. यापूर्वी या नामजपाचे मुख्य प्रवर्तक शांतगुणगंभीर रामकृष्ण बाळकृष्ण कामत उर्फ म्हणजेच या पुस्तकाचे लेखक गडप्पा अण्णा यांच्या मुखातून त्यांची हकीकत मी ऐकली होती. बाकीच्या लोकांचे अनुभव वामनराव यांच्या रोजनिशीवरून रोजनिशीवरून प्रसिद्ध प्रसिद्ध व्यापारी गृहस्थ व परम गुरुभक्त श्रीयुक्त गुरुनाथ बाळाजी बेकनाळकर यांनी लिहून काढून दिलेले आहेत. विठोबा नरगुंदकर यांनीही स्वतः व्यवस्थितपणे लिहून ठेवलेल्या रोजनिशीच्या मोठ्या चोपड्या समक्ष पाहण्यात आल्या म्हणून त्यांचीच हकीकत प्रथम लिहितो आहे. विठोबा विठोबा नरगुंदकर, नंदगड, सांगली संस्थानामधील शहापूरचे मुन्सफ बलसेलकर यांच्या घरचा हा स्वयंपाकी. एकोणीसशे चाळीसमध्ये याची गाठ पडली होती. काही वर्षापूर्वी यास एक प्रकारचा रोग झाला झाला. हातपाय एकाकी सुजून अत्यंत व्यथा होऊ लागली. गावठी वैद्यांची व इंग्रजी डॉक्टरांची औषधे घेऊन झाली. अखेरीस बेळगाव येथील सिव्हिल हॉस्पिटलमधील गोऱ्या डॉक्टरांचेही औषध पुष्कळ दिवस घेतले, पण काही गुण दिसेना. तेव्हा जीवास कंटाळून श्री क्षेत्र काशीत जाऊन देह विसर्जन करावा असा निर्धार करून तो आपल्या गावाहून निघाला व मुरगोडास कोणी ओळखीचे लोक लोक होते त्यास भेटण्याकरिता तेथे आला. त्याची हकीकत ऐकून घेऊन आपले जे लेखक रामकृष्ण बाळकृष्ण उर्फ गडप्पा अण्णा कामत यांनी त्यास म्हटले, बाबा, तू तर आता सर्वस्वी निराश होऊन मरणाकरिता म मरणाकरिताच म्हणून चालला आहेस, पण आम्ही एक औषध सांगतो ते करून पाहशील काय? निष्ठेने निष्ठेने व निश्चयाने केले पाहिजे. तेव्हा त्यांनी सांगितले की औषधे घेऊन तर मी कंटाळून गेलो आहे, पण तुम्ही इतक्या कळकळीने सांगता तर आपले औषध अगदी अखेरचे म्हणून घेऊन पाहतो. या उपर माझे नश नशीब. कुठे मिळते ते औषध, काय किंमत पडते, ते कसे तयार करावे हे सर्व नीट सांगा. गडप्पांनी सांगितले, बाबा, ते औषध बाजारात मिळत नाही, त्यास पैसे पडत नाहीत, अगदी सोपे आहे. विश्वासाने व निश्चयाने करशील तर सांगतो. विठोबा म्हणाला, पैसे पडत नाही व अगदी सोपे म्हणता तर अवश्य सांगा. त्याची ती दीन अवस्था व निर्धार पाहून गडप्पांनी त्यास एक चार अक्षरी नाममंत्राचा उपदेश केला व त्याचा एकसारखा पण संख्या ठेवून जप करण्यास सांगितले. मागील भागात सांगितल्याप्रमाणे एकेका कोटीने जन्मकुंडलीतील एक एक स्थानाची शुद्धी होते हे त्यास संक्षेपात सांगून दिले व पहिल्या कोटीत तनुस्थानचा शुद्धीचा अनुभव आलाच पाहिजे व तुझा रोग व तुझा रोग हटलाच पाहिजे असे विशेषतः बजावून सांगितले. सांगितले झाले. त्रिविध तापे पोळला तो परमार्थी अधिकारी झाला असे श्री समर्थांनी म्हटल्याप्रमाणे हा प्रथमच त्या रोगाने पोळलेला, लौकिक औषधोपचार करून कंटाळलेला, त्याची एकदम श्रद्धा बसली व त्याने नामजप अनुष्ठानास तीव्र संवेगाने आरंभ केला. संख्येपेक्षाही काही काही शक्ती.